सर्वांचे लक्ष लागून असलेल्या भाजपच्या वर्धा लोकसभेवर उमेदवारीबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात होते भाजपच्या अनेक इच्छुकांनी आपल्याला उमेदवारी मिळावी याकरिता आपले या नाव वरिष्ठांकडे दिले होते परंतु भाजपचे मागील दोन वेळा वर्धा लोकसभा क्षेत्रावर आपली पकड ठेवत अनेक विकासकामे वर्धा लोकसभेत केली त्यामुळेच त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा भाजपच्या वर्धा लोकसभेची उमेदवारी खासदार रामदास तडस यांना दिली आहे पुन्हा तिसऱ्यांदा वर्धा लोकसभेतील जनता पंतप्रधान नरेंद्र मोदींवर विश्वास ठेवून पुन्हा मला निवडून देतील असा विश्वास खासदार रामदास तडस यांनी आज प्रतिक्रिया देताना व्यक्त केला रामदास तडस यांच्यावर भाजप पदाधिकाऱ्यांकडून अभिनंदनाचा वर्षाव करण्यात आला पुष्पगुच्छ देत पेढे भरवत अभिनंदन करण्यात आले फटाक्यांची आतिषबाजी करत ढोलताशाच्या गजरात थिरकत कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आला गेल्या दहा वर्षात सतत ठेवलेला जनसंपर्क जनतेबद्दल माझी सहज उपलब्धता केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे जे काही योजना आहे त्या माझ्या लोकसभा मतदारसंघातल्या शेवटल्या घटकापर्यंत पोहोचण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं फार मोठ्या प्रमाणात असलेलं या ठिकाणी जावं कोविडमध्ये केलेले सहकार्य तसेच पक्ष नेतृत्वानं माझ्या तिसऱ्यांदा जे विश्वास टाकला त्याबद्दल मी पक्ष नेतृत्वाचा मनापासून धन्यवाद मानतो या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मला तिसऱ्यांदा उमेदवारी दिली त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार मानतो भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा साहेब यांचा सुद्धा मनापासून आभार मानतो या देशाचे गृहमंत्री अमित शहाजी यांचा सुद्धा मनापासून आभार मानतो काही माझ्यावर विश्वास टाकला आणि मला तिसऱ्यांदा या ठिकाणी उमेदवारी दिली महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सातत्याने माझा पाठपुरावा केंद्र सरकारकडे केला पार्लमेंट बोर्ड आम्ही केला त्याबद्दल त्यांचा सुद्धा मनापासून आभार मानतो त्यांचा आशीर्वाद सातत्याने आमच्या पाठीमागं राहिलं नितीनजी गडकरी यांनी सुद्धा माझं काम पाहू हो। सातत्याने पाठपुरावा करण्याचं काम केलं आणि विशेष म्हणजे या महाराष्ट्राचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे हे तर मला सतत सांगित होते की मला तिसऱ्यांदा तुला उमेदवारी मिळेल ते या ठिकाणी मला उमेदवारी मिळाली या ठिकाणी मी या जिल्ह्याचे पालकमंत्री श्रीजय मुनगट्टीवार यांचा सुद्धा मनापासून आभार मानतो आणि विशेष म्हणजे भारतीय जनता पक्षाची जे फही आहे या ठिकाणी काम करणारी आणि आमचे आमदार आहे आमचे राज्यसभेचे खासदार आहेत त्यांचे सुद्धा मनापासून दो दो या ठिकाणी आभार मानतो आणि मी पूर्ण विश्वासात सांगू इच्छितो की येणाऱ्या निवडणुकीत मी दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस यांचा रेकॉर्ड ब्रेक करून पुन्हा तिसऱ्यांदा निवडून येईल असा मला हमकास या ठिकाणी वाटते आणि जे राहिलेलं काम आहे या मतदारसंघातले जे काही राहिलेले काम आहे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्यावर जो विश्वास टाकलाय जनतेने त्या विश्वासा चारशेच्या पार जे एक जनतेच्या मनात आहे की यावेळेस बहुमतानं भारतीय जनता पक्षाला निवडून द्यावं आणि मला असं वाटतं की चारशेच्या पार या ठिकाणी आमचे खासदार निवडून येईल त्यापैकी एक मी सुद्धा राहील या ठिकाणी मी आज विश्वासाने सांगून घेऊ एस न्यूज महाराष्ट्राकरिता सहसंपादक राजीव शिवणकर